जरांगेंच्या समर्थनार्थ मराठ्यांकडून ठिकठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. मागण्या पूर्ण होत नाहीत तोवर उपोषण सुरूच राहणार अशी भूमिका जरांगेंनी घेतली आहे. त्यामुळे त्यांची तब्येत आणखीनच खालावत चालली आहे. त्यामुळे मराठेही आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. मराठ्यांकडून रास्ता रोकोही करण्यात येतोय. धाराशिव जिल्ह्यातील भूम शहरातील गोलाई चौक येथे देवीची आराधना करत आंदोलन करण्यात आलं. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी उदय साबळे यांनी, पाहूयात. तर जरांगे यांच्या समर्थनार्थ मराठ्यांकडून ठिकठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. मागण्या पूर्ण होत नाहीत तोवर उपोषण सुरूच राहणार अशी भूमिका जरांगेंनी घेतली आहे. त्यामुळे त्यांची तब्येत आणखीनच खालावताना पाहायला मिळते. त्यामुळे मराठेही आक्रमक पाहायला मिळत आहेत. मराठ्यांकडून रास्ता रोकोही करण्यात येतोय. धाराशिव जिल्ह्यातील भूम शहरातील गोलाई चौक येथे देवीची आराधना करत आंदोलन करण्यात आलं आणि हे आंदोलन मागेही घेण्यात आलंय. तर सध्या Maratha आरक्षणाचा मुद्दा पेटलेला पाहायला मिळतोय. जरांगेंच्या समर्थनार्थ मराठ्यांकडून ठिकठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. मागण्या पूर्ण होत नाही तोवर उपोषण सुरूच राहणार अशी भूमिका जरांगेंनी घेतली. त्यामुळे त्यांची तब्येत आणखीनच खालावली. त्यामुळे मराठेही आक्रमक झालेले पाहायला मिळतात. मराठ्यांकडून रास्ता रोकोही करण्यात येतोय. धाराशिव जिल्ह्यातील भूम शहरातील गोलाई चौक येथे देवीची आराधना करत आंदोलन करण्यात आलंय. तर आंदोलकांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी उदय साबळे यांनी, पाहूयात.
ही आराध्याची गाणी सुरू आहे ती Maratha आंदोलनामध्ये. भूम शहरात Maratha समाजाकडून ठिय्या आंदोलन करण्यात येत आहे. सकल Maratha समाजाकडून हे आंदोलन करण्यात येत आहे आणि कालपासून हे आंदोलन करण्यात येत आहे. अगदी कालपासून हे आंदोलक आजही रस्त्यावर बसलेले आहेत. आपल्यासोबत आंदोलक आहेत. मला सांगा की कशासाठी करताय आंदोलन?
हे ह्याच्यासाठी Maratha आरक्षण मिळण्यासाठी, Maratha आरक्षण मिळण्यासाठी,
आराध्याची गाणी कशासाठी? आराध्याची गाणी कशासाठी? करमणूक,
करमणूक नाही, Maratha आरक्षण मिळण्यासाठी.
Maratha आरक्षण मनोरंजनाचं साधन म्हणून या ठिकाणी आंदोलनाच्या दरम्यान अशी आराध्याची गाणी गायली जात आहेत. त्यामध्ये मनोज जरांगे पाटलांवरती देखील गाणी गायली जात आहेत. आपल्यासोबत आंदोलक आहेत. मला सांगा, हे कधीपासून आंदोलन सुरू आहे?
सर, काल दुपारी 3:30 वाजल्यापासून हे आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनामध्ये आम्ही अगोदर चक्काजाम केलं आणि चक्काजामनंतर आम्ही रात्री इथं
आंदोलन आता कधीपर्यंत चालणार आहे आणि याची दिशा काय असणार आहे पुढची?
पुढची दिशा ही असणार आहे की जोपर्यंत सगळे सोयऱ्यांचा कायदा मंजूर होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन हे बंद करणार नाही. आणि मनोज जरांगे पाटलांची तब्येत आता प्रचंड ढासळत चाललेली आहे आणि म्हणून त्यांची तब्येत ढासळत असताना सरकार अतिशय निष्क्रियपणे वागत आहे. आणि म्हणून सरकारने असे चक्काजामच्या माध्यमातून आम्ही जे आंदोलन करतो, सरकारनं जे अधिवेशन घेणार आहे ते अधिवेशन तात्काळ घ्यावं, त्वरित घ्यावं. कारण सरकारने आम्हाला 16 तारखेला अधिवेशन घेतो म्हणून सांगितलं होतं, ते अधिवेशन त्यांनी परत 20 तारखेवर ढकललं. तर ते 20 तारखेला न घेता उद्या आज तात्काळ त्यांनी ते अधिवेशन बोललं पाहिजे आणि त्या अधिवेशनामध्ये जो त्यांनी आम्हाला GR दिला सगळ्या सोयऱ्यांचा, तो GR जो आहे त्या GRवरती त्यांनी शिक्कामोर्तब केलं पाहिजे आणि विधेयक मंजूर करून मराठ्यांना आरक्षण दिलं.
तर जगदंबेची गाणी गात त्यांची आराधना करत मराठ्यांनी रास्ता रोको केलेला पाहायला मिळालेला आहे. तर जोवर Maratha आरक्षण मिळत नाही तोवर मनोज जरांगे हे आपल्या उपोषणावर ठाम आहेत. मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा आजचा 8वा दिवस आणि दुसरीकडे मनोज जरांगे यांच्या समर्थनार्थ Maratha समाज पुन्हा आक्रमक भूमिका घेताना दिसतोय. जागोजागी रास्ता रोको करण्यात येतोय, आंदोलनं करण्यात येत आहेत.